निसर्गाचं जतन आणि पर्यावरणाचा समतोल राखणं आजच्या काळात किती महत्त्वाचं आहे हे आपण सगळेच जाणतो. याच उद्देशाने नागपूर जिल्ह्यातील रामटेक जवळील चोखाळा गावात एक स्तुत्य उपक्रम राबविण्यात आला. माँ के नाम एक पेड या अभियानांतर्गत मोठ्या उत्साहात वृक्षारोपण करण्यात आलं. याबद्दल अधिक माहिती पाहूया.
नागपूर जिल्ह्याच्या रामटेकजवळील चोखाळा येथे सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून माँ के नाम एक पेड हा अनोखा वृक्षारोपण कार्यक्रम एकवीस जुलै रोजी यशस्वीरित्या संपन्न झालाय. झाडे लावा जीवन वाचवा, या धरतीला स्वर्ग बनवा या प्रेरणादायी उद्दिष्टाने प्रेरित होऊन स्मशानभूमी शिवशंकर मूर्ती, हनुमान मंदिर, जिल्हा परिषद शाळा आणि वाघोबा मंदिर परिसरात विविध प्रकारच्या रोपांची लागवड करण्यात आली. या अभियानाची सुरुवात स्मशानभूमी शिवशंकर मूर्ती परिसरातून झाली आहे, जिथे सर्वप्रथम सृष्टीचे विधाता शिवशंकर भोलेनाथांचे पूजन करून वृक्षारोपणाचा शुभारंभ करण्यात आला. वृक्ष हा मानवाचा जीवनदायी मित्र आहे या विचारावर भर देत दिव्या नारी सोशल फाउंडेशनच्या अध्यक्षांनी वृक्षांचे महत्त्व अधोरेखित केलेत. झाडे ही केवळ माणसांचेच नव्हे तर पशुपक्षी आणि प्राण्यांच्या जीवनाचेही आधारस्तंभ आहेत. झाडे ही माणसाचे मित्र, उगारू नका त्यांच्यावर शस्त्र, नका करू या धरतीला नष्ट, वृक्ष लावा दारोदारी, समृद्धी येईल घरोघरी, असा संदेश यावेळी उपस्थितांना देण्यात आला. या कार्यक्रमाला कामिनी हटवार, वैशाली निमकर, सीता शाहू, कविता हटवार, स्वाती बैरागडे यांच्यासह गावातील अनेक मान्यवर उपस्थित होते. यामध्ये तंटामुक्ती अध्यक्ष माधव हटवार, लच्छीरामजी हटवार, उमराव हटवार, खुशाल शाहू, संजू हटवार, अमित हटवार तसेच जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक गंगाधर ठोसरे, देवीनंदा इखार, तेजस्विनी किरपाण, मेघा हटवार आणि वर्षा थोटे यांचा समावेश होता. या सामूहिक प्रयत्नांनी चोखाळा गावाने पर्यावरणाच्या संवर्धनासाठी एक महत्त्वाचे पाऊल उचलले आहेत, जे इतरांकरिता प्रेरणादायी ठरेल.
तर अशा प्रकारे माँ के नाम एक पेड या उपक्रमातून चोखाळा गावाने पर्यावरणाप्रती आपली कटिबद्धता दाखवून दिली आहे. झाडे लावा झाडे जगवा हा संदेश प्रत्यक्षात आणण्यासाठी असे उपक्रम अत्यंत महत्त्वाचे ठरतात. या प्रयत्नामुळे नक्कीच आपली धरती अधिक सुंदर आणि हिरवीगार होईल.